पुढची बातमी पाहूयात. manoj jarange यांच्या उपोषणासाठी मुंबईत आलेल्या maratha बांधवांना मोठ्या प्रमाणामध्ये जीवनावश्यक वस्तूंची मदत करण्यात आली. आता 5 दिवसांनंतर आंदोलन संपलं, त्यामुळे या सगळ्या वस्तूंचं काय करायचं हा प्रश्न आंदोलकांसमोर होता. या सामानातील जेवणासाठी उपयोगी पडणाऱ्या वस्तू नारायणगडावर दसरा मेळाव्यासाठी पाठवण्यात येणार आहेत, तर इतर वस्तू साफसफाई कर्मचाऱ्यांना दिल्या जाणार आहेत. 5 दिवसांमध्ये खराब झालेले रस्ते देखील पालिकेनं आता स्वच्छ केलेत. या सगळ्याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
manoj jarange पाटलांच्या आंदोलनासाठी मुंबईमध्ये हजारोच्या संख्येने maratha बांधव आले होते आणि ते राहण्यासाठी नवी मुंबईमध्ये गेली 5 दिवस होते. मात्र काल आंदोलन संपलं, हे संपूर्ण maratha लोक आहेत ते गावाकडे गेले. वाशी रेल्वे स्टेशन संपूर्णपणे जवळपास 10,000 पर्यंत आहेत त्या गाड्या लागल्या होत्या. त्यामुळे इथे maratha बांधव राहत असल्यामुळे सर्व कचरा घाण या ठिकाणी पडली होती. मात्र सध्या तुम्ही पाहता की संपूर्ण रस्ते चकाचक करण्यात आलेले आहे. नवी mumbai महानगरपालिकेच्या माध्यमातून जवळपास 100 साफसफाई कर्मचारी हे काल रात्रीपासून काम करत होते. दरम्यान या आंदोलनासाठी महाराष्ट्रभरातून मोठ्या संख्येने मदत आहे ती या ठिकाणी पोहोचलेली होती. त्यामुळे या मदतीचं काय करायचं हे आपण जाणून घेऊया. आपल्याबरोबर या ठिकाणी maratha समन्वयक आहेत. सर, काय म्हणाल, मोठी मदत आपल्याला मिळाली होती, आता पुढे त्याचं काय करणार आहोत आपण?
नाही, आमच्याकडे जी मदत आलेली आहे निश्चितपणे ती मोठ्या प्रमाणात आहे आणि ती मदत जी आम्ही ती 3 विभागामध्ये त्या ठिकाणी ती डिवाइड करतोय. ज्यामध्ये उद्या या सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये मुस्लिम समाजाचा एक कार्यक्रम आहे. 4-5 लाख पाण्याच्या ज्या बॉटल्स आहेत या सगळ्या त्यांच्या उद्याच्या कार्यक्रमामध्ये चॅरिटी म्हणून maratha समाजाच्या माध्यमातून आम्ही त्यांना त्या ठिकाणी त्या देत आहोत. त्यानंतर दुसरं जे आहे की आमच्याकडे फार मोठ्या प्रमाणामध्ये बिस्किटं आहेत, भेळ आहेत किंवा इतर काही सुके पदार्थ जे आहेत महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना सगळ्यांना ह्या वाटून देणार आहोत थोड्या वेळामध्ये. आणि राहिलेलं जे काही तेलाचे डबे असतील, तांदळाचे कट्टे असतील, साखर असेल किंवा इतर ज्या वस्तू आहेत बीडला नगर नारायण गडावर या सगळ्या वस्तू आम्ही पाठवणार आहोत. दसरा मेळाव्याला त्या ठिकाणी लाखोंच्या संख्येने भाविक येतात आणि या सगळ्या भाविकांच्या जेवणाची जी सोय आहे ही या सगळ्या शिद्यामधून त्या ठिकाणी आम्ही करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि म्हणून आज हा सगळा शिधा आम्ही बीडला रवाना करणार आहोत.
विनायक पाटील, ABP.